बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा कोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील इतका नवीची विद्यार्थी

आणि पाणीच पाणी करणारे परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय जगाचा बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये धैरी बसलेल्या साहेबांना सखारा मात्राने बोलला अहो खुर्ची धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला अहो आभार मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला तसाच साहेबांचे तंबा कुमार मधा पाठीमागचा शिपाई बोलला आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साखर सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चार खडी साखर चालणाऱ्या डाईट मध्ये टेबला खालचा नोटा खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेअरी मध्ये अजून खायची ताकद असल का हा मनातला प्रश्न सखा मनातल्या मनात दिला, मना दिला। फाईल मंजुरीत दिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण माहित शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हप्ता ठेवणार नाही ठरलेला हप्ता ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आनंद आहे काही सर करीत महोदय म्हणे चालत आहे काही सरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवार फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सईशिवार फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायाना पटकन झाला पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाने जाऊन अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाडे विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळं <laughs> हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायलं प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला ना नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच ना माझ्या बापाची प्रेम का अपुरी राहिली नाव साहेब ना माझ्या बापाची प्रेम का अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकर लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच सो, साधं गुलाबाचं सो फुल कोणी दिलं नाही मग मला इतके हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट

निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली